सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
निरोगी जीवनासाठी वृक्षारोपण काळाची गरज, राजेंद्र प्रधान. शिरोळ येथे जागतिक वसुंधरा दिनानिमित्त बसस्थानक परिसरात वृक्षारोपण करून पर्यावरणाविषयी जनजागृती. वृक्ष लागवडीमुळे शिरोळ बसस्थानकाच्या परिसरात नैसर्गिक वातावरण लाभले असून पाणी, वीज बचत करून प्रदूषणमुक्त पर्यावरण राखण्याची जबाबदारी सर्वांची आहे. स्वच्छ हवा आणि फळे देणाऱ्या झाडांच्या वृक्षारोपणामुळे माणसाचे आयुष्य आनंदी होणार आहे. शिवाय अशा उपक्रमामुळे पशु पक्षी यांचेही संवर्धन होणार आहे. तेव्हा निसर्गाचा आनंद घेत निरोगी आयुष्यासाठी सर्वांनी पर्यावरणाचे रक्षण करावे, असे मत पुरोगामी चळवळीचे कार्यकर्ते व ज्येष्ठ कलाकार राजेंद्र प्रधान यांनी व्यक्त केले. येथील नगर परिषद व पर्यावरण प्रेमी ग्रुपच्या वतीने जागतिक वसुंधरा दिनानिमित्त शिरोळ येथील बसस्थानक परिसरात वृक्षारोप लागवड करून वसुंधरा अभियान जनजागृती करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे तालुका अध्यक्ष खंडेराव पार्वती शंकर हेरवाडे होते. यावेळी झाडे लावा, झाडे जगवा, पर्यावरणाचे रक्षण करा अशा घोषणा देऊन पर्यावरण प्रेमींनी सर्वांचे लक्ष वेधले. यावेळी रोटरी क्लबचे अध्यक्ष सुनील बागडी, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर दगडू माने, खंडेराव हेरवाडे यांची भाषणे झाली. शिरोळ बस स्थानकाचे नियंत्रक मोहन गावडे, शिरोळ नगर परिषद कर्मचारी साहिल मकानदार, प्रमोद कोळी, सचेतन बनसोडे, अनिल लोंढे, बसस्थानक महिला कामगार गायकवाड यांच्यासह प्रवासी व नागरिक उपस्थित होते.
आज जागतिक वसुंधरा दिनानिमित्त पर्यावरण, पर्यावरणाचं महत्त्व, पक्षी संवर्धन याचं महत्त्व लक्षात घेऊन महारा महाराष्ट्र राज्य अंधश्रद्धा निर्मूलन समिती शिरोळ तालुका याचे अध्यक्ष खंडेराव हेरवाडे हे दरवेळेलाच वाढदिवसाचा कार्यक्रम असू दे किंवा कोणताही असा कार्यक्रम असू दे, आणि आज तर जागतिक वसुंधरा दिन आहे, त्या निमित्तानं वृक्षारोपणाचा कार्यक्रम खास करून घेत असतात. आणि आज आपण बघताय की या ठिकाणी या एस टी स्टँडच्या परिसरामध्ये अनेक या ठिकाणी वृक्षवल्ली असं वृक्षवल्लीने नटलेलं आहे. आणि आजही जागतिक वसुंधरा निम दिनाच्या निमित्तानं आज वृक्षारोपणाचा त्यांनी या ठिकाणी कार्यक्रम घेतलेला आहे. या निमित्तानं आज या ठिकाणी या आपल्या आगाराची कंट्रोलर, शिरोळ बस स्थानकाचे कंट्रोलर आदरणीय मोहनराव गावडे, त्याचबरोबर ज्येष्ठ पत्रकार, कलाकार, सिने अभिनेते आमचे मित्र पत्रकार दगडू माने, त्याच्यानंतर प्रमोद कोळी या ठिकाणी इथे उपस्थित नागरिक आहेत, इथले एक सजग असे नागरिक आहेत आणि त्यानंतर नगरपालिकेचे मकानदार साहेब या ठिकाणी आहेत, त्याचबरोबर समीर मुजावर या ठिकाणी उपस्थित आहेत. या सगळ्यांचंच मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं स्वागत करतो आणि खास करून खंडेराव हेरवाडे असतील, त्यांचा सर्व जो ग्रुप असेल, सर्व अंधश्रद्धा निर्मूलन समिती असेल, शिरोळ तालुका पुरोगामी वन विचार मंचाचे जे कोणी का त्यांचं खऱ्या अर्थाने या ठिकाणी मी कौतुक करतो की प्रत्येक वेळेला असे त्यांनी कार्यक्रम घेत असतात. अशा कार्यक्रमानिमित्त जागतिक वसुंधरा दिनाच्या निमित्तानं मी आपल्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. हा त्यांचा जो संदेश आहे पर्यावरण रक्षणाचा, वृक्ष संवर्धनाचा, पक्षी संवर्धनाचा, या उपक्रमासाठी त्यांना मी या दिवसाच्या निमित्तानं लाख लाख शुभेच्छा देतो आणि आपली रजा घेतो. आपल्या सर्वांना धन्यवाद देतो.
हिरवागार परिसर म्हणजे जीवन नव्हे, प्रत्येकाने एक झाड लावायला हवे. कुणी करा राजकारण, कुणी करा समाजकारण, पण नका विसरू वनीकरण. या महत्त्वपूर्ण या खऱ्या उपक्रमाचं आज खऱ्या अर्थानं या ठिकाणी जो आज पर्यावरण दिनाच्या निमित्तानं हा जो संदेश या ठिकाणी खंडेराव हेरवाडे आणि त्याच्या सर्व टीमनं या ठिकाणी देण्याचं काम या ठिकाणी करतायत. या चांगल्या उपक्रमात शिरोळ नगर परिषद परिषदेचे मकानदार साहेब असतील, त्याचबरोबर सर्वच राजेंद्र प्रधान साहेब, गावडे साहेब, ही सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सर्वांना विनंती करतो की गेल्या दहा वर्षाच्या काळामध्ये शिरोळच्या बसस्थानक परिसरामध्ये हे जर बघितलं तर भकास वातावरण होतं, पण आज वसुंधरा दिनानिमित्त या ठिकाणी जी काही झाडांचं रो रोपांची लागण करण्यात आली आहे, सुंदरपैकी अशी झाडं मोठ्या प्रमाणात तयार झालेली आहेत. चांगल्या पद्धतीची सावली प्रवाशांना या ठिकाणी मिळते आहे. निसर्ग सौंदर्य या भागातलं फुलतं आहे आणि अशा या वातावरणामध्ये शिरोळ या बसस्थानकाच्या परिसरामध्ये पुन्हा आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेऊन वसुंधरा दिन साजरा केला, त्याबद्दल खंडेराव हेरवाडे त्याचे सर्व सहकारी याचं मी मनापासून आभार मानतो. अशा झाडे लावा, झाडे जगवा, पर्यावरण वाचवूया, पाणी वाचवूया, पृथ्वी वाचवूया, या पर्यावरण संदेशात आपण सर्वांनी सहभागी व्हावं थोडी कळकळीची विनंती करतो आणि थांबतो.
आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.